नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण इथे थंबनेल बघितला असेल तुम्ही की पहिलाच अटेम्प्ट आहे माझा कंबाईनचा आणि मला पूर्वपरीक्षा पासच व्हायचे आहे. तर त्यासाठी तुम्हाला कशी तुमची स्ट्रॅटेजी असायला पाहिजे, कसं तुमचं प्लॅनिंग असायला पाहिजे, कसं तुमचं नियोजन असायला पाहिजे, सो याच्याबद्दल थोडंसं आपण बोलणार आहोत. आता सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुम्हाला अजून पुस्तकं एकदम नवीन आहेत, ठीक आहे. सो तुम्ही सगळी पुस्तकं एकदम घेतलेली आहेत, सगळे प्रश्न संच घेतलेले आहेत. मग तुम्हाला आता हे कळत नाहीये की मी आधी प्रश्न वाचू का मी आधी थिअरी वाचू, मी कोणत्या विषयापासून सुरुवात करू, एकच विषय पूर्ण करू की दिवसाला दोन विषय वाचू का दिवसाला चार विषय वाचू, हा सगळा गोंधळ तुमचा आहे, मला माहिती आहे. सो याच्यानंतर आणखीन अजून माझं काहीच वाचून झालेलं नाहीये, आतापर्यंत मी दोन पुस्तकं वाचली पण मला त्याच्यातलं पण काही आठवत नाहीये. पुढे मग मी प्रश्न सॉल्व्ह करू की मी तेच पुस्तकं पुन्हा वाचू, अजून माझं पूर्ण काहीच वाचून झालं नाहीये. मी सुरुवात कशी करू, प्रश्नांपासून, थिअरीपासून का मागे वाचून झालेल्या पुस्तकांची रिव्हिजन करू की नवीन विषय वाचायला घेऊ, दोन तीन विषय मी एकाच दिवशी वाचू का, असे सगळे तुमचे प्रश्न जे आहेत तर ते सगळे प्रश्न आज आपण इथे सोडवणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे तर ते व्यवस्थित तुम्ही जर हे फॉलो केलं तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आता आता हे जे फॉलो करतील फायदा त्यालाच होणार आहे. सो ही एक सगळ्यात पहिल्यांदा डिस्क्लेमर तर हा आहे की फॉलो करा आणि फायदा घ्या, हा त्याचा डिस्क्लेमर आहे, ठीक आहे. सो बघा काय करायचंय तुम्हाला, नियोजन कसं करायचंय. तुम्हाला अजून काहीही माहिती नाही, तुम्ही नवीन आहात संपूर्णपणे कंबाईनमध्ये, स्पर्धा परीक्षांमध्ये राज्यसेवा तुम्ही देत असाल किंवा मग तुम्ही कंबाईन देत असाल तर हे जे आपले नियोजन हे जे आपलं आहे तर ते कंबाईन परीक्षेचं आहे, जी की आपली सोळा जूनला होणार आहे आणि सोळा जून दोन हजार चोवीसला आणि एक फेब्रुवारीपासून तुम्ही हे स्टार्ट करत आहात, अशा पद्धतीने स्टार्ट करायचंय आणि एक फेब्रुवारीला तुम्ही स्टार्ट कराल अशा याच्याने मी तुम्हाला ते प्लॅनिंग करून देणार आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचंय तर जो सोपा विषय आहे, थोडा इंटरेस्टिंग विषय जो असा आहे की तुम्ही भूगोलापासून सुरुवात करू शकता. भूगोल आहे तुमचा, त्यानंतर तुम्हाला पॉलिटी आहे, त्यानंतर काय आहे तर इतिहास आहे, त्यानंतर आहे तुमचा अर्थव्यवस्था, त्यानंतर आहे तुमचं सामान्य विज्ञान, ठीक आहे. आणखीन एक की याच्यात तुम्हाला रेफरन्स बुक कोणते वापरायला पाहिजे ते पण, आणखीन तुम्हाला हेच रेफरन्स बुक वापरायला पाहिजे असं काही नाही, तुमच्याकडे जी पुस्तकं असेल ती वाचा, जे तुम्ही काही आधी वाचलेलं असेल, जे तुमच्याकडे आत्ता आहे तेच वाचा. कोण म्हणेल हे पुस्तक चांगलं, ते पुस्तक चांगलं, ते पुस्तक चांगलं, अजिबात त्या सगळ्या पुस्तकांना स्विच करत राहू नका. मात्र एक काही अशी पुस्तकांची यादी आहे की जी पुस्तकं खूप चांगली रेफरन्स बुक म्हणून बरेच विद्यार्थी बऱ्याच वर्षांपासून वापरत असतात. सो त्या पुस्तकांपासून जर तुम्ही सुरुवात केलीत तर तुम्हाला सुरुवातीच्या वेळेमध्ये समजायला थोडं लवकर सोपं जातं, ते म्हणजे समजायला सोपं जातात त्या गोष्टी. म्हणून आपण सर्रासपणे पुस्तकांची यादी तीच वापरतो जी की मी तुम्हाला सांगणार आहे, पण तुम्हाला तुमची जी काही पुस्तकं असतील ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर आहे तुमचं गणित आणि बुद्धिमत्ता, आणि नंतर राहिलेलं आहे तुमचं चालू घडामोडी. ठीक आहे, तर या दोन विषयांसाठी काय करायचं आणि कसं दिवसाला कसं कसं काय काय करायचं ते सगळ्या गोष्टींबद्दल आपण बोलणार आहोत. त्याच्या आधी आपण एक फेब्रुवारीपासून आपल्या ॲपवरती वीस प्रश्नपत्रिकांची जी बॅच आहे, जी की नवीन विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय उपयोगाची ठरेल अशी वीस प्र वीस प्रश्नपत्रिकांची बॅच आहे ती. आणि त्याच्यामध्ये आपण एक विषय आणि त्याला दहा दिवस देऊन तो विषय आणि त्याच्यात टॉपिक कोणते आपण कव्हर करणार, तर ह्या वीस प्रश्नपत्रिकांमध्ये चॅप्टर म्हणजे सॉरी सब्जेक्ट वाईज जे वीस प्रश्नपत्रिकांमध्ये आलेले दोनशे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत तर ते दोनशे महत्त्वाचे मुद्दे आपण त्या दहा दिवसांमध्ये कंप्लीट करणार. त्याचे तुम्हाला लेक्चर्स मिळतील, लाईव्ह लेक्चर असतील, रेकॉर्डेड लेक्चर्स असतील, त्याच्यातून तुम्ही ते पूर्ण करून घ्यायचे. अशा पद्धतीने सत्तर दिवसांमध्ये तुम्हाला हा सगळा दोनशे दोनशे प्रत्येक विषयाचे दोनशे मुद्दे अशा पद्धतीने सत्तर दिवसांमध्ये, साठ ते सत्तर दिवसांमध्ये तुमचा हा सगळा सिलेबस कंप्लीट होईल. त्यानंतर पुन्हा एक मे पासून आपण ह्या ज्या वीस प्रश्नपत्रिका ज्या आधी ज्यांचा आपण अनालिसिस केलं त्याच वीस प्रश्नपत्रिका आपण इथे एक मे पासून पुन्हा सॉल्व्ह करणार आणि मग आपली असणार आहे परीक्षा. त्याची फीज जी आहे तर ती फक्त चारशे रुपये आहे एका महिन्याची. इतक्या कमी फीजमध्ये तुम्हाला इतका जास्त क्वालिटी कंटेंट कुठेही मिळणार नाही याची मी तुम्हाला खात्री देऊ शकते. अशा पद्धतीने आपण ती बॅच जी आहे तर ती आपल्या ॲपवरती लॉन्च केलेली आहे. त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला संपूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथे नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करून ती माहिती विचारून घेऊ शकता. ठीक आहे, आता भूगोल तुम्ही घेतला, पॉलिटी घेतला, इतिहास आहे, अर्थव्यवस्था आहे, सामान्य विज्ञान आहे आणि हे दोन विषय तुमचे डेलीचे आहेत. सो एक दोन तीन चार पाच असे पाच विषयांसाठी तुम्हाला कमीत कमी पन्नास दिवस पाहिजेत. किती पाहिजेत तुमच्याकडे? पन्नास दिवस. आत्तापासून परीक्षेला किती दिवस आहेत तर आपल्याकडे आहेत पाच महिने, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, चार महिने आहेत. सो चार महिने, सो तीन चौक बारा, आपल्याकडे एकशे वीस दिवस आहेत.
सो ही जी आपली स्ट्रॅटेजी असेल तर ती एकशे वीस दिवसांची आहे, कारण नंतरचे जे पंधरा दिवस आहेत तर ते आपण याच्यात धरूया नको. का नको धरूया? कारण ते पंधरा दिवस आणि इथून जर मधून एक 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 दिवस जर आपला सुटत गेला तर मग आपल्या हातात इतकेच दिवस राहतील आणि म्हणून ते शेवटचे पंधरा दिवस आपण इतके वायबल झालेलो असतो की त्या पंधरा दिवसात आपल्याला अभ्यास करता येत नाही. त्यावेळेस फक्त फायनल रिव्हिजन असेल, जे पेपर सॉल्व्ह केले त्याची रिव्हिजन असेल तर ते सगळं असेल, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलू. सो इथे तुम्हाला या दहा दहा दिवसांमध्ये काय करायचंय, तो जो विषय आहे हा तुम्ही वाचूनच काढायचा आहे. आता वाचून काढताना अगदी त्याच्यातले जे महत्वाचे चॅप्टर आहेत, तर हे महत्वाचे चॅप्टर तुम्हाला कुठून कळतील, तर समजा तुम्ही प्रश्नसंच घेतलेला असेल एखादा, तर कोणत्या चॅप्टरवर सगळ्यात जास्त प्रश्न आलेत हे तर तुम्हाला प्रश्नसंचामध्ये दिलेलं असतं. ज्या चॅप्टरवर वीस प्रश्न आलेत, ज्या चॅप्टरवर साठ प्रश्न आलेत, तर साठ प्रश्न आलेला जो चॅप्टर आहे तो तुम्ही पहिल्या दिवशी करायचा आहे. तुम्हाला पहिल्या दिवशी तीन तीन चॅप्टर करायचे, तुम्हाला एका दिवशी तीन तीन चॅप्टर करायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हे तीस चॅप्टर जे आहेत हे तीस चॅप्टर, महत्वाचे तीस चॅप्टर तुम्हाला या दहा दिवसांमध्ये कम्प्लीटच करायचे आहेत. इतके तीस चॅप्टर तर भूगोलामध्ये नाहीच, कमीच चॅप्टर आहेत. सो त्यामुळे तितके तुमचे व्यवस्थित वाचून झाले पाहिजेत आणि ते व्यवस्थितच वाचायचे आहेत, कारण याच्या आधी तुम्ही वाचलेलं नाहीये, तुम्ही पहिल्यांदा अटेम्प्ट देताय, तुम्ही नवीन विद्यार्थी आहात स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा तुम्ही गेल्याच वर्षी परीक्षेची तयारी करायला सुरुवात केली आहे. सो तुमच्यासाठी हा सगळा नवीन कंटेंट आहे आणि त्यामुळे तो केअरफुली वाचायचा आहे. आत्ता तुम्ही आधी प्रश्न वाचायचे नाही, जेव्हा तुमची रीडिंग पूर्ण होईल तेव्हाच तुम्ही ते प्रश्न वाचायचे आहेत. पॉलिटीला सुद्धा सेम अशाच पद्धतीने तुमचे तीस जे चॅप्टर असतील तर ते तीस चॅप्टर तुमचे कंप्लीट होतील. तीस नाही, इथे आपण दोन दोन घेऊ आणि फक्त वीसच चॅप्टर तुम्हाला इथे करायला असतील. इतिहासामध्ये सुद्धा दिवसाला दोन चॅप्टर अशा पद्धतीने तुमचे वीस चॅप्टर वाचून झाले. इथे पण दोन दोन चॅप्टर घेतले तर तुमचे वीस चॅप्टर जे आहेत हे वीस चॅप्टर तुमचे वाचून होतील. सामान्य विज्ञानाला सुद्धा सारखंच करायचं आहे. दहा चॅप्टर तुमचे महत्वाचे जे बायोलॉजीचे आहेत ते, मग याच्यामध्ये तुमचं प्राण्यांचं वर्गीकरण, वनस्पतींचं वर्गीकरण, आरोग्यशास्त्र जे सगळे रोग आहेत ते, पेशी झाली, सगळ्या तुमच्या संस्था झाल्या, तर हे पहिले सगळ्यात पहिले दहा चॅप्टर हे वाचायचे. त्यानंतर केमिस्ट्रीचे पाच आणि फिजिक्सचे पाच चॅप्टर की ज्याच्यावर नेहमी प्रश्न येतात, असेच फक्त पाच पाच चॅप्टर वाचायचे आणि पुढे जायचे. कळालं? सो इथे पण तुमचे वीस चॅप्टर झाले. गणित आणि बुद्धिमत्ता इथं तुम्हाला चॅप्टर वाईजच करायचा आहे. रोज एक एक चॅप्टर घेतला किंवा एक चॅप्टर दोन दिवस करायचा, दहा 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 प्रश्न त्याचे सॉल्व्ह करायचे. चालू घडामोडी मात्र रोज एक तास ते दीड तास तुमचं वाचूनच झाल्या पाहिजेत. यासाठी सुरुवातीला काय करायचंय तर एक इयरबुक घ्यायचंय आणि त्या इयरबुकच्या माध्यमातूनच तुमच्या ज्या काही चालू घडामोडी आहेत त्या त्या आधी पूर्ण करा, नंतर हजार पुस्तकं वाचायला नंतर जा. आधी एक इयरबुक घ्या आणि ते इयरबुक आधी वाचून काढा आणि मग नंतर सतराशे शहाण्णव पुस्तकं तुम्ही वाचू शकता, पण आधी नाही. आधी इयरबुकच तुम्हाला पूर्ण वाचून घ्यायचं आहे. सुरुवातीला वाचताना शब्दन शब्द इयरबुकमधला व्यवस्थित वाचायचा आहे. इथे तुम्हाला हे दोन घटक तुम्हाला दररोज करायचेच आहेत. दररोज तुमचा तीन तास तुमचे यालाच असायला पाहिजे. दीड तास तुमचा या चालू घडामोडींना आणि दीड तास तुमचा गणित आणि बुद्धिमत्ताला. अशा पद्धतीने तुमचे हे गेलेले आहेत समजा साठ दिवस. हे तुमचे साठ दिवस गेले. पुढच्या उरलेल्या साठ दिवसांमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर आयोगांचे जे काही प्रश्नपत्रिका आहे, आता जसं मगाशी म्हणाले की ग्रुप बीच्या सहा ते सात प्रश्नपत्रिका आहेत दोन हजार सतरा पासून तेवीस पर्यंत, ग्रुप सीच्या सहा ते सात प्रश्नपत्रिका आहेत आणि इतक्या प्रश्नपत्रिका तरी कमीत कमी तुमच्या नजरेखालून गेल्याच पाहिजेत. इथे तुम्हाला या तीस दिवसांमध्ये, हे तीस दिवस आणि हे तीस दिवसात तुम्हाला काय करायचंय तर या तीस दिवसांमध्ये ते पंधरा आयोगाचे पेपर जे आहेत हे पंधरा आयोगाचे पेपर तुम्हाला व्यवस्थित सॉल्व्ह करायचे आहेत. तिथं तुम्हाला कळेल की तुम्हाला काय येतंय काय नाही येतंय हे तुम्हाला इथे कळणार आहे. इथे सुद्धा तुम्हाला पुन्हा हे जे पंधरा पेपर तुम्ही सॉल्व्ह केले याच पेपरची तुम्हाला कंप्लीट रिव्हिजन करायची आहे आणि जो जो भाग तुमचा राहिलेला आहे त्या टॉपिकच्या प्रश्नांची तुम्हाला इथं रिव्हिजन करायची आहे. आता एक भाग माझा सांगायचा इथे वरती राहिला. तुम्ही दिवसाला फक्त दोनच चॅप्टर वाचताय बरोबर, प्रत्येक याचे सब्जेक्टचे तुम्ही फक्त आणि फक्त दोनच चॅप्टर इथं वाचत आहात. इथं पण तुम्ही दोनच चॅप्टर वाचत आहात. इथे तुम्ही वीस वीस चॅप्टर तुमचे एका आठवड्यामध्ये कंप्लीट होणार आहेत. वीस, इथे एक आणि इथे एक, अशा पद्धतीने वीस. आता दिवसाला दोन चॅप्टर वाचणं जास्त मोठी गोष्ट आहे का? अजिबात नाही. या चॅप्टरचे प्रश्न सुद्धा कमीत कमी पन्नास ते साठ प्रश्न तुमचे इथे वाचून झाले पाहिजेत. याचे पण पन्नास ते साठ प्रश्न तुमचे वाचून झाले पाहिजेत, कारण जे तुम्ही वाचलंय ते तुम्हाला तिथे आठवतंय का प्रश्नात, हे तुम्हाला प्रश्न वाचल्याशिवाय कळणार नाही आणि म्हणून इथं तुम्ही प्रश्न वाचले पाहिजेत. इथे पण सेम, इथं तुम्हाला प्रत्येक सब्जेक्टमध्ये त्या त्या सब्जेक्टचे प्रश्न वाचूनच झाले पाहिजेत. अशा पद्धतीने एक तुमची संपूर्ण रीडिंग चॅप्टर्सची आणि संपूर्ण रीडिंग तुमची प्रश्नांची कंप्लीट झाली. त्यानंतर जसं आपण मगाशी म्हणालो पंधरा पेपर तीस दिवसांमध्ये आयोगाचे सॉल्व्ह करायचे, पुन्हा मग त्या शेवटच्या तीस दिवसांमध्ये करायचे आहे तुम्हाला फायनल रिव्हिजन, जिथं तुम्हाला हेच पंधरा पेपर पुन्हा तुम्हाला ते बघायचे आहेत. आणि जे वरचे आपण प्रश्न सॉल्व्ह केले होते टॉपिक वाईज, माहिती आहे ना, प्रत्येक दिवशी आपण प्रत्येक टॉपिकचे प्रश्न वाचलेले होते पन्नास साठ पन्नास साठ, तर त्या प्रश्नांमध्ये जे जे टॉपिक तुम्हाला आता असं वाटतंय की मला अच्छा मला हे संविधानाचे स्रोत आहेत, हे मला येत आहेत, हे मला येत आहे, मूलभूत हक्क आहेत जे माझे पाठ झालेत, कलम मला येत आहेत, मार्गदर्शक तत्व आहेत माझं पाठ झालंय, कर्तव्य आहेत माझं पाठ झालंय, पण राज्यपालांची कलम मला येत नाही तर त्याची रिव्हिजन इथं करायची. राष्ट्रपतींची कलमं आहेत जी मला येत नाही त्यांची रिव्हिजन इथं करायची. संसदेमधला प्रस्ताव आहेत, संसद प्रस्ताव, संसदेमधले संसदेतील प्रस्ताव, तर संसदेमधल्या प्रस्तावांमध्ये मला कन्फ्युजन आहे तर त्याची रिव्हिजन इथं करायची. पण हे कळेल कुठे, जेव्हा तुम्ही वरती प्रश्न वाचलेले असतील तर, जेव्हा तुम्ही इथे प्रश्न सॉल्व्ह केलेले असतील तर, जर तुम्ही इथे आयोगाचे पेपर सॉल्व्ह केलेले असतील तर. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर हे एकशे वीस दिवस कंप्लीट व्यवस्थित तुम्ही हे सगळं फॉलो केलं तर शंभर टक्के मला वाटतं की याचा तुम्हाला फायदा होणारच आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हे लिहून घ्या एका कागदावरती आणि सगळं म्हणजे इथं आपण जसं म्हणालो की पहिल्यांदा हे पूर्ण रीडिंग आहे, त्यानंतर त्याच्यासोबत त्याचे प्रश्न आहेत आणि नंतर आपली आहे फायनल रिव्हिजन. ठीक आहे, असे तीन सर्कल आपल्या पडलेच पाहिजेत. पहिल्याच सर्कलमध्ये आपण वाचलोय, आपले प्रश्न वाचून झालेत. दुसऱ्या याच्यामध्ये आपण आयोगाचे प्रश्न वाचलेले आहेत, म्हणजे आयोगाचे पेपर सॉल्व्ह केलेले आहेत, याच्यामध्ये पेपर आहेत आपले. आणि तिसऱ्या याच्यामध्ये आहे आपली फायनल रिव्हिजन, त्याच्यामध्ये आपले आयोगाचे पेपरसुद्धा आहेत, आयोगाचे आलेले सगळे प्रश्नसुद्धा आहेत आणि जो टॉपिक मला येत नाही तर त्याचं वाचनसुद्धा आहे. अशा पद्धतीने हे सगळं व्यवस्थित फॉलो केलं तर तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होणार आहे. ठीक आहे, थांबूया आपण इथे. आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, telegram ची लिंक दिलेली आहे, ॲपची लिंक दिलेली आहे, सो ती तुम्ही डिस्क्रिप्शनमधून पाहू शकता. ठीक आहे.